नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे झेंडू पीक पाहत आहे तर या झेंडू पिकावरती येणारी आळी असेल, करपा असेल तर कुठलीही फवारणी करणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच पाठीमागे जे झेंडू पीक पाहत आहे तर याला आपल्याला या ठिकाणी आळीचा प्रादुर्भाव दिसतो. निश्चितच या ठिकाणी प्लॅथोरा जाणं गरजेचं आहे. प्लॅथोरा प्लस धानुसान कॉम्बिनेशन द्या, म्हणजे आळी असेल, पाकोळी असेल, दोन्ही पण जाईल. त्याचबरोबर करप्यासाठी या ठिकाणी फांदी करपा असेल त्यासाठी अगोदरच्या स्प्रेमध्ये आपण फांदी करप्यासाठी स्पेशली व्हिडिओ बनवला आहे. त्याच्यानंतर ना <clears throat> जो जांभळा करपासुद्धा म्हणू शकतो, तर जांभळा करप्याला आपण या ठिकाणी JM जटायू अर्थात मेटालायजिकल आणि जटायूचं कॉम्बिनेशन टाका आणि प्लस कासुबी हे सुद्धा आपल्याला एक फायदेशीर आहे. म्हणजे 3 मोलिक्युल या ठिकाणी फंगिसाईड जाऊ द्या. टेम्परेचर हाय आहे, उन्हाळा आहे, त्यामुळे शक्यतो थोडंसं प्रमाण जरी कमी घेतलं तरी चालणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये घ्या. त्याचबरोबर फ्लावरिंग वाढली पाहिजे, तर निश्चितच या ठिकाणी कोरोमंडल पेस्टिसाईड फंटॅक प्लस या ठिकाणी घ्या आणि विशेष म्हणजे कॅल्शियम बोरॉन हे कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून वापरायचे आणि स्टिकर, ह्या चार गोष्टी हे आपल्याला कंपल्सरी वापरायचे. प्लॅथोरा 350 ml प्रति एकर, दानुसान 250 ml प्रति एकर, त्याचबरोबर जटायू 500 ग्राम प्रति एकर, मेटालायजिकल 250 ग्राम प्रति एकर, कासुबी 250 ml प्रति एकर या पद्धतीमध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर कॅल्शियम 1 ते 1.5 ग्राम म्हणजे 250 ml ते ml असेल किंवा 300 ग्राममध्ये असेल तर या पद्धतीमध्ये घ्या आणि स्टिकर हे कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी वापरायचे. तर या पद्धतीमध्ये करून घ्या की जेणेकरून आपल्याला फ्लावरिंग चांगल्या पद्धतीमध्ये निघेल, करप्यावरती नियंत्रण मिळेल आणि आळीवरती. तर अशा पद्धतीमध्ये नियोजन करूया. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.